सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी.
चालत्या रेल्वेमध्ये प्रवाशांचे मोबाईल तसेच पैसे दागिने चोरणाऱ्या इसमांना खेरवाडी परिसरात रेल्वे थांबवून प्रवाशांनी चांगला चोप दिलाय. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. यामध्ये काही संशयित हे पळून जाण्यात यशस्वी झाले तर काहींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत प्रत्यक्षदर्शी प्रवासी तसेच Star Twenty Four Fast न्यूजचे निफाड तालुका प्रतिनिधी पुष्कर भन्साळी यांनी अधिक माहिती दिली आहे.
लोकेशनवर राहायची ते नेहमी, पण लोकेशनवर राहायचे ते. कोणी पा- बघितलं तर लगेच बाजूला राहायचे.
आणि एका घरी एक पिस्तूल होता, पिस्तूल गावठी.
हे नांदेडहून गाडी निघाली, अ, राजा राणी. आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बरेचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस अ, माझा पण मोबाईल मारला आणि अ, माझे पण पैसे काढून घेतले. मग अ, वीस पंचवीस जण पोहोच होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते.
किती जण होते ते?
मग अ, थोडंसं तो आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं. मग त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मारायला घेतले. तर मग अ, नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक अ, येऊन न- म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय तर चाकू मारले मारले त्या त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
त्यांच्याकडे हत्यार काय काय होते?
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
अ, चाकू
ते काय बोलले, माझा मोबाईल इथं हरवला म्हणे ते.
पिस पिस्तूल
आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला पण मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्यावर?
त्यांच्या?
हा हा पंधरा पंधरा पंधरा
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते. ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी घेत होते.
किती मुलं होते अंदाजे?
सतरा सतरा अठरा.
सतरा अठरा मुलं होते.
हो. यांना चोऱ्या करायला लावू लागले ते.
आणि लहान
काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर?
लेडीज नाही, नाही लेडीज.
आणि लहान मुलांना चोऱ्या करायला होता ते.
अं, लहान मुलं दोन होते, दोन होते, बाकीचे सगळे मोठाले होते.
हा हा Okay sir.
हत्यार काय?
आपण आहोत आता निफाड तालुक्यातील खेरवाडी या स्टेशनवर. मध्य रेल्वेचं हे स्टेशन आहे. या ठिकाणी सव्वा सहाच्या दरम्यान रेल रेल्वे थांबवण्यात आली होती. ती होती राज्यराणी एक्सप्रेस, जी हसनाबादहून मुंबईकडे रवाना होते. या रेल्वेत घटना अशी घडली होती की या रेल्वेमध्ये काही चोरट्यांनी अनेकांच्या मोबाईलवर, पैशांवर डल्ला मारला होता. यामध्ये लहान मुलांचाही समावेश होता. लहान मुलांकडून ह्या गोष्टी करून घेतल्या जात होत्या असं प्रवाशांकडून समजतंय. आणि एका प्रवाशाने त्यांना विरोध केला असता त्यावर चाकूने हल्ला करण्यात आला आणि त्या प्रवाशाला गंभीर जखमी करण्यात आलं. त्यानंतर अ, एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सने त्याला पुढील उपचारासाठी चांदोरी येथील प्रथम उपचार केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. सव्वा सहा वाजेपासून ही गाडी इथे उभी होती. आता सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर ही गाडी पूर्ववत करण्यात आली आहे. इथे मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र पोलीस तसेच रेल्वे पोलीस हे पण दाखल झालेले. त्यांनी त्यांची जी काही कार्यवाही ती पूर्ण करून गाडी पुढे रवाना केली. त्यामुळे अनेक गाड्या ह्या उशिराने धावताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता वंदे भारत काही मिनिटापूर्वी इथे थांबवण्यात आली होती, ती पण आता रवाना करण्यात आली आहे. अशा दिवसभराचं पूर्ण शेड्यूल यामुळे डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे. न्यूज स्टेटसाठी पुष्कर भन्साळी, निफाड, नाशिक.
चालत्या रेल्वेमध्ये प्रवाशांचे मोबाईल, रोख रक्कम तसेच दागिने चोरून पसार होणाऱ्या संशयितांना खेरवाडी परिसरात रेल्वे थांबवून प्रवाशांनी चांगलाच धडा शिकवलाय. यामध्ये काही प्रवासी जखमी झाल्याची माहितीही समोर येते. Star twenty four fast news साठी पुष्कर भन्साळी, निफाड.